Durga Saptashati अध्याय तिसरा. ध्यानम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. ॐ दुं दुर्गायै नमः. उदित सूर्या समान दुर्गेची अंगकांती महान, आरक्त वस्त्र नेसून उभी समोर राहतसे. रक्तचंदन स्तनी लेपिले, मुंडमाळ गळा घातली, हाती जपमाळ घेतली, ऐसे रूप दावीतसे. तीन नेत्र चंद्रकोर, भाळी मुकुट सुंदर, कमलासनी विराजित अभयमुद्रा करीतसे. ध्यानी ऐसे पाहोन केले देवी ते वंदन, ऋषी भक्ता लागोन कथा सांगती देवीची. पाहोन दैत्य सैन्याचे हनन, दैत्य सेनापती चिक्षूर आपण महाक्रोधे पुढे येऊन अंबेसी युद्ध करीतसे. जैसे मेरू पर्वतावर जलधारा वर्षती अपार, बाणवर्षा तो असुर करू लागे ते धवा. श्रीदेवीने अनायास छेदिले बाण समूहास, अश्वसारथी ध्वज धनुष्य कापून तिने काढिले. घेवोनी ढाल तलवार दैत्य धावे देवीवर, सिंहमस्तकी करो निमार देवीवरी धावे तो. देवीच्या वाम बाहीवर दैत्यमारी तलवार, तव ती तुटोनी भूमीवर पडे पहा ते धवा. मग शूल घेवोनी करी क्रोधे फेकी दुर्गेवरी, अतिवेगाने देवीवरी शूल येवो लागला. देवीनेही एक शूल फेकिला, शूल देखोन दैत्यशूलाचे तुकडे होऊन भूमीवर पडिले ते. चिक्षुर महादैत्य त्याचेही तुकडे होत, देवी शूलाने अद्भुत सामर्थ्य तेव्हा दाविले. पाहता सेनापती मृत चामर दैत्य धावत, गजावरी आरूढत युद्धालागी सरसावे. शक्ती सोडी देवीवरी हुंकारे देवी निष्प्रभ करी, शक्ती पडे भूमीवरी देखोनी क्रोध दैत्याते. क्रोधे शूल फेकी दैत्य देवी बाणे तो तोडित, सिंह गजावरी चढत मारावया दैत्याते. सिंहे बाही पकडोन दैत्यासी भूमी पाडोन, पंजे त्यासी मारोन शिरधड केले बाजूला. उदग्र तैसाची मेला देवीने त्यासी मारिला, करालही तैसाची मेला देवी हस्ते त्यारणी. अद्भुत नामे दैत्य गदा प्रहारे देवी मारत, बाष्कळ ताम्र अंधक मारले पहा देवीने. durga भगवती परमेश्वरी दैत्या मारी ऐशापरी, शांती यावी पृथ्वीवरी देवकार्य करीतसे. उग्रास्य उग्रवीर्य महाहनु आदी दैत्यांचे हनन, त्रिशूले देवीने करून भूमिभार उतरला.
दुर्धर दुर्मुख बिडाल ऐसे कित्येक दैत्यवीर सर्वांसी यमनगर पाठविले त्या देवीने. पाहोनी सेनाचा संहार महिषरूप धरी महिषासुर देवी सेनेत हाहाकार उडवी तसे तेधवा. कित्येका शिंगे मारिले, किती एका खुरे तुडविले, निश्वासे पहा उडविले दूर किती एकासी. शिंगाने उचलोनी पर्वत देवी सैन्यावरी फेकित, वृक्षपाषाण पडो लागत देवी सैन्यावरी तेधवा. महिषासुरे महापराक्रम केला पहा दारुण, त्याच्या निश्वासे पाषाण गगनी उडोनी जाती ते. ते मागोनी परत देवी सैन्यावरी पडत, अपार हानी होत देवी सेनेची त्यावेळी. हे पाहोनी क्रोधित होई durga देवी तेथ, दैत्य आक्रमण करीत देवी आणि सिंहावरी. durga महाचंडिका पाशे त्यासी बांधे देखा, महिषरूप त्यागोनी देखा सिंहरूप धरितसे. महिषे सिंहाचे रूप धरिले, दुर्गेने त्यासी पकडिले, त्याने रूप पालटिले पुरुषरूप धरिले देखा. देवीने धरिता त्यासी गजरूप धरी वेगेसी, सोंडेने मारी सिंहासी चित्कार दीर्घ करोनिया. देवी तव अकस्मात सोंड कापुनी टाकीत, पुन्हा महिषरूप घेत महादैत्य तेधवा. महिषरूप घेवोन करी देवी सैन्याते हैराण, चंडिका हासे खदखदोन मधुपानाते करोनिया. शिंगाने पर्वत उचलोनी देई देवी सैन्यावरी फेकोनी, देवी बाणसमूहानी चूर्ण केले ते धवा. हासोने देवी म्हणत जोवरी मी मधु पीत, तोवरी गर्जना करीत हर्ष करून घेई तू. तुझा मृत्यू मम हाती होईल काही क्षणांती, शीघ्र देवता गर्जती पहा आता निर्धारे. ऐसे म्हणून जगदंबा उडी घेई तेधवा, महादैत्या ते आडवा पाडिला पहा देवीने. लत्ता प्रहार करोनी दैत्य पाडिला धरणी, शूले कंठ वेधोनी टाकीला पहा देवीने. महिषाचे कापिता शिर राक्षस येई बाहेर, हाती घेऊनी तलवार शिर त्याचे छेदिले. ऐशा परी महिषासूर मारिला देवीने असुर, दैत्य सैन्य हाहाकार करीत पळोनी गेले ते. प्रसन्न होऊनी देवगण पुष्पवर्षाव करीती जाण, ऋषी म्हणे नृपा लागून चरित्र ऐसे देवीचे. देवता ऋषी गणगंधर्व दुर्गेचे स्तवन करीत, अप्सरा नाचू लागत हर्षभराने ते धवा. मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरागत देवी महात्म्य महिषासुरवध नाम तृतीयोऽध्यायः. स्वस्ति durga saptashati अध्याय तिसरा समाप्त.
आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.